पाहत आहोत आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय आमदार बाळासाहेबजी थोरात साहेबांचे या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे आणि या बाळासाहेबजी थोरात.
संगमनेर तालुक्यातील कऱ्हे येथे आज शनिवार दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब प्रतिष्ठान निमोण तळेगाव गट व माजी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात आयोजित कऱ्हे प्रीमियर लीग पर्व तिसरे भव्य अंडर आर्म क्रिकेट स्पर्धेचा उद्घाटन शुभारंभ आज राज्याचे माजी महसूल मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात व उपस्थित सर्वच मान्यवरांच्या शुभहस्ते पार पडला आहे. यावेळी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात, राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, सिन्नरचे भूषण युवा नेते उदयभाऊ सांगळे, आर्किटेक्ट BR चकोर, शामपूर संस्थेचे व्हाईस चेअरमन सुभाषराव सांगळे, कीर्ती जायभाये, महंत बबनराव सांगळे, अनिल थोरात आदींसह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. कऱ्हे प्रीमियर लीग पर्व तिसरी भव्य अंडर आर्म क्रिकेट स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक 41,000 रुपये आर्किटेक्ट BR चकोर यांच्याकडून, तर द्वितीय पारितोषिक भाऊसाहेब कारभारी गीते व कीर्ती जायभाये यांच्याकडून 31,000 रुपये, तर तृतीय पारितोषिक 21,000 रुपये संपत कांडेकर व संदीप कांडेकर यांच्याकडून, तर चौथे पारितोषिक सुनील थोरात यांच्याकडून 11,000 रुपये ठेवण्यात आले आहे. क्रिकेट स्पर्धा कार्यक्रमासाठी यूट्यूब लाईव्ह सौजन्य, समालोचक सौजन्य तसेच साऊंड सिस्टम सौजन्यासाठी 51,000 रुपयांची भव्य देणगी शामपूर संस्थेचे व्हाईस चेअरमन सुभाषराव सांगळे यांनी दिली आहे. या सर्वांचेच कऱ्हे प्रीमियर लीगच्या पदाधिकाऱ्यांकडून आभार व्यक्त करण्यात आले आहे. स्पर्धा यशस्वीतेसाठी सरपंच वसंत सानप, उपसरपंच शांताराम सानप, देवराम गुळवे, सुनीलभाऊ थोरात, शांताराम घुगे, हरिलक्ष्मण सानप, भीमाहरी तपासे, सुभाष सानप, विनायक गोसावी, संतोष डोंगरे, अनिल घुगे, दगडूआप्पा घुगे, भाऊसाहेब उगले, विठ्ठल सांगळे, रेवणनाथ सांगळे, झुंबर सानप, भास्कर तपासे, बाळू सानप, विकास सानप. कऱ्हे प्रीमियर लीग पर्व तिसरी लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब प्रतिष्ठान करेचे अध्यक्ष सुनील देवराम सानप आदींसह अनेक युवक कार्यकर्त्यांनी ही स्पर्धा यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले आहेत. जास्तीत जास्त क्रिकेटच्या संघांनी या स्पर्धेचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आले आहे.
मुंडे साहेब यांच्या प्रतिष्ठानच्या वतीनं कऱ्हे प्रीमियर लीग, त्याला सोपा IPL सारखा शब्द शोधला दिला, KPL तिसरं वर्ष आहे आणि उद्घाटन आपण करतो आहोत. इथे उपस्थित रणजित सिंह देशमुख, आपल्या दूध संघाचे चेअरमन, आपले सांगळे बाबा, त्याचप्रमाणे BR चकोर साहेब, उपस्थित असलेले आपले युवक काँग्रेसचे नाशिकचे जिल्ह्याचे अध्यक्ष जयाताई, उपस्थित आपले भाऊसाहेब गीते, कीर्ती शेठ जायभाये, संपत खांडेकर, संदीप खांडेकर, सुभाषराव सांगळे, सुनील थोरात, दौलतराव गडाख उन्हात बसल्यामुळं तो पण खातोय. दौलतराव आहे, अनिल घुगे कुठं होता? अनिल घुगे. आता सगळी कार्यकर्ते मंडळी प्रमुख आहे बरं का, नावं मग ते लावून जातील. सगळे उपस्थित असलेले सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, आपली मंडळी, सर्व बंधूंनो, आपण आज उद्घाटन करतो आहोत KPL लीगचं आणि मला निश्चितपणे खात्री आहे की खूप चांगल्या पद्धतीनं हे 9 दिवस आपल्या सगळ्यांचे जातात. इथे चकोर साहेबांनी फार महत्वाचा विषय मांडला. तुम्ही मारामाऱ्या करण्याऐवजी तुम्ही मैदानामध्ये चांगलं खेळा. तुमच्यामध्ये फारच रग आहे तर ती रग इथं दाखवा. किती चांगला विषय पहा बरं का, सुंदर सुंदर पद्धतीने मांडला. कारण आता सध्या काय आहे, सध्या महाराष्ट्राचं वातावरण असं आहे का भांडणं कसे करता येईल, कोण त्यांना काय बोलतोय तर कोण काय बोलतोय तर कोण काय बोलतोय, इतकं भयानक स्वरूप असताना सगळ्यात चांगली जागा तरुणाला ताकद देणारी कोणती असेल तर ते खेळाचं मैदान आहे, हे काय विसरता येणार नाही. आणि तुम्हाला ते ऊर्जा देतील, मैत्री देतील. तुमच्या दोघांचं भांडण असेल पण एकत्र खेळायला लागलो तुम्ही मित्र बनून जाल. या सगळ्या गोष्टी खेळाच्या मैदानावर होऊ शकतात. इथं जात पात धर्म याला काहीही जागा नसते. इथे सगळं मानव एक होत असतो, अशी जागा म्हणजे खेळाचं मैदान. आणि म्हणूनच हे फार महत्वाची गोष्ट आहे. आणि तुम्ही खूप चांगली गोष्ट आहे की लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेबांच्या प्रतिष्ठान तुम्ही स्थापन केलेलं आहे. एक धडपड तरुण मंडळीची आहे. गोपीनाथजी मुंडे आणि माझी किती मैत्री होती हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. तशी विलासरावांची त्यांची मैत्री, तशी माझी त्यांची मैत्री होती आणि हे महाराष्ट्राला खूप चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. खूप प्रेमाचे जिव्हाळ्याचे संबंध होते. ते मला खूप मदत करत असायचे आणि मी त्यांना खूप मदत करत असायचो. पक्षाच्या ह्याच्या सगळ्या पलीकडे जाऊन आमचे संबंध होते. तीर्थरूप भाऊसाहेब दादांना खूप त्यांनी ते मानत असायचे का सहकारातलं काम म्हणून. या सगळ्या गोष्टी म्हणजे भाऊसाहेबांच्या याला सुद्धा स्वतः गोपीनाथजी आले होते. त्यांच्या ज्यावेळेस आपण नगरला कार्यक्रम त्यांच्या करता श्रद्धांजलीचा ठेवला तर स्वतः गोपीनाथजी नगरला आले होते. इथं सुद्धा शर्वीच्या लग्नासाठी मुद्दाम धावपळ करीत उपमुख्यमंत्री असताना ते धावपळ करीत आले होते. हे सगळं सगळं आपण पाहतोय की शेवटी जिव्हाळ्याचं नातं हे खूप महत्वाचं असतं. राजकारण दुर्दैवानं आता खालच्या पातळीला चाललेलं आपल्याला दिसतंय, ते त्या काळात नव्हतं. हे वैशिष्ट्य आहे. म्हणजे हे वैशिष्ट्य त्या काळामध्ये इतकं खालच्या पातळीला जाऊन कोणी राजकारण करत नव्हतं. आता दुर्दैवानं ते घडलेले भेद निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, एकामेकाच्या मनामध्ये विष कालवण्याचा कार्यक्रम करतायत. त्याच्यात सोशल मीडिया जोरदार कार्यक्रम करत असतो या सगळ्याचा.
खोटं नाटं काय पचवायचं तेवढं पचवता येतं, परंतु ह्या सगळ्याला एकच उत्तर आणि ते म्हणजे क्रीडांगण. क्रीडांगणावर अशी आज गोष्ट असते की तिथं सगळे एकत्र येतात, खेळतात, आनंद घेतात आणि आपली तब्येत चांगली होती आणि आपलं मन चांगलं होतं आणि पुन्हा नव्या आपल्या कामाला लागणार. शेवटी असं एक जीवनामध्ये आपलं आपलं काम असलं पाहिजे. आपण उद्योग व्यवसाय काहीतरी असा केला पाहिजे की ज्यावेळेस स्वावलंबी आपण होऊ आणि मग खेळाचाही सुद्धा आनंद घेतला पाहिजे. हे खरं जीवनाचं रहस्य आहे. आपण निश्चितपणे एक चांगलं प्रशिक्षण या ट्रस्टच्या प्रतिष्ठानच्या वतीनं ही सुरुवात आपण करतात. मला खात्री आहे की आपल्या प्रतिष्ठानच्या वतीनं अत्यंत पुढच्या काळातही खूप चांगल्या प्रकारचं काम होईल. आपल्या सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
कऱ्हे प्रीमियर लीग KPL चा आज इथे उद्घाटन होत आहे आणि मला खूप आनंद आहे. मुलांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पुढाकार घेऊन हे ग्राउंड बनवण्यापासून, सगळ्या गोष्टी अरेंज करण्यापासून, स्पॉन्सर शोधण्यापासून सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. आणि युवक युवक काय करू शकतात हे आज इथे कऱ्यामध्ये येऊन, ह्या ग्राउंड वरती येऊन मला बघायला भेटलं. म्हणजे स्पॉन्सरर्स तुम्ही सर्वांनी शोधले आणि त्यांचे सर्वांचे फोटोही लावले, असं मी कधी पहिल्यांदा बघितलं नव्हतं. ते पहिल्यांदाच बघते की स्पॉन्सरर्सचे फोटो लावून त्यांचे जाहिराती ज्या दिलेल्या आहेत, म्हणजे वर्षानुवर्ष ते स्पॉन्सरर आपल्या बरोबर टिकले पाहिजे, त्यांचंही नाव झालं पाहिजे, त्यांचाही चेहरा सगळ्यांना समजला पाहिजे, हा प्रयत्न जो तुम्ही केलेला आहे त्याबद्दल तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन करते. ग्राउंड साफ करणं, ग्राउंड बनवणं आणि ते सगळ्या मॅचेस 9 दिवस चालणार आहे, बरोबर आहे? 9 दिवस ह्या मॅचेस चालणार आहेत. आपल्या सर्व निमोण, तळेगाव पंचक्रोशीमधनं सर्व टीम्स, संगमनेर तालुक्यामधनं सर्व टीम्स इथे येणार आहेत, खेळणार आहेत. त्यांना चांगला वेळ गेला पाहिजे, चांगले मॅचेस झाले पाहिजे, त्याच्याबद्दल सर्व नियोजनबद्ध कार्यक्रम तुम्ही सर्वजण करणार आहात, याबद्दल मी तुमच्या सर्वांना आधीच खूप खूप अभिनंदन करते. आणि सर्वांनी ज्यांनी ज्यांनी म्हणजे आता चकोर साहेबांनी सांगितलेलं आहे, खरंच म्हणजे त्यांनी 41,000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. त्याचबरोबर आपले भाऊसाहेब दादा असतील, अच्छा कीर्ती भाऊंनी पण दिलंय का? बर, सुभाष भाऊ असतील, सुनील भाऊ असतील, संपत भाऊ असतील, आणि दोघं संपत आणि संदीप दोघांनीही दिले. म्हणजे सर्वजण या सर्व पंचक्रोशीमधले सर्व लोक तुमच्यासाठी इथे अवेलेबल आहेत, तुम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी. तुम्ही पुढे जायला पाहिजे. म्हणजे अजिंक्य रहाणे जसा संगमनेर तालुक्यामधून घडून नॅशनल इंटरनॅशनल लेवलला खेळला, तसाच आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये नेक्स्ट अजिंक्य रहाणे कोण बनतोय हे बघण्याची उत्सुकता मला सुद्धा असणार आहे. तुमच्या सर्वांना मी खूप साऱ्या शुभेच्छा देते. हे पुढचे 9 दिवस तुम्ही चांगल्या पद्धतीने मॅचेस घ्याल अशी मला आशा आहे. तुमच्या सर्वांना खूप खूप अभिनंदन करते आणि माझे दोन शब्द.
प्रीमियर लीग या आणि गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठान यांच्यातर्फे हे तिसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी खरं म्हणजे फार कऱ्याच्या आउटसाईडला तिकडे पूर्वेला ही स्पर्धा भरवली होती. यावर्षी रस्त्यावर, कारण स्पर्धा रस्त्यावर असली ते येणाऱ्या जाणाऱ्यांचंही त्याच्यावर लक्ष राहतं या दृष्टीने. आणि आज खास करून विशेष असा आहे की राज्याचे नेते आणि आपले सर्वांचे भाग्यविधाते थोरात साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, जयाताई उपस्थित राहिल्यात, त्यामुळे रणजित दादाही उपस्थित राहिले, आमचे महंत सांगळे बबनराव सांगळे हे पण उपस्थित राहिले, सिन्नरचे नाशिकचे पाहुणे पण आहेत. मी सर्वांचं या परिसराच्या वतीनं या स्पर्धांसाठी स्वागत करतो. आणि तरुणांसाठी फक्त एकच गोष्ट मला इथं नमूद करायची, बाकी जास्त भाषण काही करायचं नाही, हे जरा खेळाचा विषय आहे. परंतु आम्ही मंडळी फार काही 2 नंबरचे पैसे कमवत नाही, मी या निमित्ताने सांगतो. माझ्या इथं कॉन्ट्रॅक्टर म्हणून लिहिले, खरं म्हणजे मी 25 वर्षात कॉन्ट्रॅक्टिंग कधी केलेलं नाही. कॉन्ट्रॅक्टर हा शब्द आला की याला खूप पैसे मिळतात आणि मग हे काही कुठेही पैसे उधळू शकतात असं अजिबात नाही. मी 2-2 हजारासाठी 200 किलोमीटर प्रवास करतो आणि मला 2000 रुपये फी मिळते. त्यामुळं हे पदरमोड करून मी तुमच्यासाठी हे 41,000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. हे देताना जरी पदरमोड केली तरी तरुणांना एक स्फूर्ती मिळावी. आणि आपल्याकडे काही परिस्थिती अशी आहे की आता काही नेते, आम्ही तर फार मोठे नेते पण नाहीये, पण काही नेते असं सांगतायत की तुम्ही मारामाऱ्या करा, हाणाहाण्या करा आणि आमच्याकडे या. मी असं कधीच सांगणार नाही. किंवा चला आपण ढाब्यावर बसू, दारू पिऊ, असंही सांगणार नाही. आणि माझे याच्यात पैसे वाचतात आणि ते वाचलेल्या पैशामधून हे बक्षीस मी इथं डिक्लेअर केलेलं आहे. हे तुम्हाला याची जाणीव राहील म्हणून मी खरं म्हणजे हे डिक्लेअर केलं. याची जाणीव राहिली पाहिजे तरुणांना. आम्ही 40-40 वर्ष घासली याच्यामध्ये, या धंद्यामध्ये, याच्यामध्ये साहेब याला साक्षीदार आहे आणि याच्यातून थोडं सुस्थितीमध्ये जगतोय. कैलासने मान हलवली आता समोर, कैलास कडकने. आणि मग थोडं धार्मिक योगदान, थोडं तरुणांना योगदान करणं, तरुणांना स्फूर्ती मिळावी, तुम्ही खेळावं पण मारामाऱ्या करू नये.
साहेबांच्या हस्ते उद्घाटन करीत आहोत. हे लोकप्रतिष्ठान गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या वतीने आपण हे तिसरं पर्व आहे. त्यांनी दरवर्षी आज तिसरं वर्ष आहे. या प्रतिष्ठानमार्फत त्यांनी एक आपण मागच्या वर्षी शिल्लक राहिली त्याच्यात कमान त्यांनी उभारली. चांगला उपक्रम ते राबवतात. रक्षाचा कार्यक्रम रोपवाटिका प्रत्येक घरोघर जाऊन देतात. असा कार्यक्रम या मुलांनी 3 वर्षापासून चालू केला आहे. निश्चितच त्यांना आपण सर्वांनी शुभेच्छा दिल्या पाहिजे, कौतुकाची थाप टाकली पाहिजे असं माझं मत आहे. आपल्या राज्याचे महसूल मंत्री नामदारजी बाळासाहेब थोरात साहेब, तसेच युवक काँग्रेसच्या अध्यक्षा आपल्या जयाताई, डॉक्टर जयाताई थोरात आणि आपल्या दूध संघाचे चेअरमन रणजित सिंह देशमुख साहेब, तसेच चकोर साहेब, अनिल घुगे, सुभाष सांगळे, इथं सर्व मान्य आपले बबन महाराज सांगळे उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचं स्वागत करतो, आभार मानतो आणि पुढील कार्यक्रम.